बघा मी ढोबळी मिरचीचं झाड लावलेलं आहे. छोटीशी अशी ढोबळी मिरची आली याला, एकदम छोटीशी आली आहे.
हा करा जीभ इकडे माझ्याकडं. अजून मोठं करा, अजून मोठं, अजून मोठं, पूर्ण जीभ बाहेर काढा.
बीटची आंबोळी बनवली होती, अगदी किती मला वाटतं एक दोन तीनच घास त्याने खाल्ले. कवट आणलं होतं येताना, तर त्याची चटणी बनवायची. हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आत्ता एवढ्यातच माझं घरातलं सगळं काम झालेलं आहे, सगळं आवरून घेतलं पटपट, कारण आता जायचं आहे दवाखान्यात ऐश्वरला घेऊन. ऐश्वरची तब्येत नाही बरी. काल मला वाटतं एक अकरा बाराच्या दरम्यान त्याला खूप ताप आला होता ऐश्वरला. मग नंतर मिठाच्या पाण्याने अंग सगळं पुसून घेतलं, चार पाच वेळा पुसून घेतलं अंग, तेव्हा कुठे थोडासा ताप त्याचा कमी आला. आणि मग पहाटे पहाटेचं मग शांत झोपला तो. आणि त्याला पण झोप नाही, त्याच्यामुळे आम्हाला पण झोप नाही रात्रीची. मग सकाळी मग म्हटलं त्याला दवाखान्यात घेऊन जावं. तर आज सकाळी झोपेतून उठले उठले त्याची उलटी पण झाली आणि इथं असं दुखतंय म्हणतोय, दोन्ही बाजूने असं खूप दुखायला लागले त्याला. मग मला वाटते की ते कदाचित गालफुगी म्हणून प्रकार असतोय बघा, गालफुगी झाली असेल त्याला. तिथं गेल्यानंतर म्हणजे ताईच्या घरी गेल्यानंतर सारखं फ्रीजमधलं पाणी पित होता आणि आईस्क्रीम वगैरे असं थंड पण खाण्यात येत होतं जास्त, त्यामुळे कदाचित तिथं असं त्याला दुखत असेल. तर बघूया, ते सुद्धा डॉक्टरांना सांगणारच आहे आम्ही. हे गेलेत नंबर लावण्यासाठी दवाखान्यात, तर आता जायचं पटकन जाऊन यायचं. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं होतं, ऐश्वरची तब्येत पूर्ण बरी होईपर्यंत म्हणजे येईल एखादा ब्लॉग, नाही असं नाही, पण जास्त करून मला शूटिंग करायला पण वेळ भेटणार नाही, एडिट करायला पण वेळ भेटणार नाही. कारण ऐश्वरला जर बरं नसलं ना तर मला काहीच काम सुचत नाही असं होतं. एकतर घरातली कामं, त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे मग एक दोन चार दिवस तरी गॅप पडेल असं मला वाटते. तो तोपर्यंत तो जर लगेचच क्लिअर झाला तर एखादं शूट घेईल, नाहीतर मग चार पाच दिवसानंतर मग ब्लॉग मग येईल आपला. तर आता जायचं आहे दवाखान्यात. आणि ऐश्वर बघा, म्हणजे मुलांच्या बाबतीत काय होतं की मुलांना जर बरं नसलं तर आपणाला काहीच सुचत नाही. आणि माझं पण तसंच झालेलं आहे. खूप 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 मन हळवं आहे ऐश्वरच्या बाबतीत माझं. मलाच असं आजारी पडल्यासारखं व्हायला लागलं आहे, कारण स्वतःला जर काय झालं तर मला अजिबात भीती वाटत नाही, पण इतर कोणाला जर काय झालं तर मग खूप घाबरते मी. असं आहे माझं स्वतःच्या बाबतीत मात्र मन एकदम धीट आहे. तर चला, तर आता डायरेक्ट भेटते तुम्हाला दवाखान्यात गेल्यानंतरच. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
हो, गर्दी आहे की जास्त.
हो,
किती वेळ लागेल तरी? म्हणजे काय अर्धा तास लागेल? ठीक आहे, लागेल.
ऐश्वरला घेऊन आता आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे आलो आहे. तर डॉक्टर राहुल सावकार खरंच खूप हुशार आणि नामांकित डॉक्टर आहेत हे. आणि पेशंटला म्हणजे आम्हाला तरी यांचा लगेचच फरक पडतो, त्यामुळे ऐश्वरला इकडेच आणलेला आहे.
म्हणतो इथं दुखतंय म्हणतोय.
कोण उघड मोठं हा करा जीभ इकडे माझ्याकडे. अजून मोठं करा, अजून मोठं, अजून मोठं. पूर्ण जीभ बाहेर काढा. नाही, टॉन्सिल नाही, आत घशाचं इन्फेक्शन झालं.
म्हणजे पाय थरथरते ते आणि चक्कर येते म्हणते.
फॅरेंजायटिस. बरं, घशात कधीपासून दुखते?
आज किंवा कालपासून.
हा, इथं दुखते ना जास्त सध्या. जर काय आहे, गालफुगीची साथ चालू आहे.
हा,
हम्म. शाळेत कितीला येतो आता?
आता सेवन्थला जाणार.
हा, बघूया जरा.
उलटी पण झाली बरं का त्याची.
किती वेळा झाले?
एकदाच झाली.
उलटी म्हणजे असं जास्तही नाही, थोडंसं पाणी नुसतं निवळ पाणी पडल्यासारखं.
आणि थोडा प्रवास पण झाला इकडचं तिकडचं हे ना.
होय ना. कुठे गेला होता?
आपल्या मावशी इकडं अकलूज अकलूज.
अकलूज साईडला.
ऊन भरपूर हो तिकडं.
हा, ऊन भरपूर आहे ते, लय बागते म्हणते. आणि पाय मात्र म्हणतोय असं थरथरते.
थर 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 डिहायड्रेशन होतं या दिवसात जरा.
असा नंबर वगैरे नसेल ना डोळ्याला?
नाही नाही नाही. फ्रीजमधलं पाणी पितोय का?
हा, तिथं लय पिलं आता.
होय ना.
तिथं भरपूर पाणी पिणं झाले.
आणि इथंच तर इथे इथंच दुखतंय ना, आहे की नाही?
आणि झोप वाटते सारखं.
इथंच गालफुगीची साथ चालू आहे.
लाल फुगेचे.
अँटीबायोटिक जरा देतो, तीन दिवस घ्या फक्त.
हा,
फ्रीजमधलं पाणी अजिबात प्यायचं नाही, साधं पाणी प्या.
त्याला आता डाएट मध्ये काय दिलं असं?
ग्लुकोजची पावडर, फळं भरपूर खायला द्या. ज्या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे अशी द्या.
फळ.
आणि जेवू वाटत नाही आणि गोळी घेऊ वाटत नाही.
गोळी गिळू वाटत नाही, इंजेक्शन देऊया.
घेऊ वाटत
झोप लागते सारखी त्याला, झोप पण लागते सारखी.
झोप येते सारखी. झोपेतनं उठलं चक्कर येते लगेच.
म्हणजे इंजेक्शन दिलं.
चेष्टेत म्हणतो या गोळी देतो व्यवस्थित. हा, घशात सगळं कमी होऊन जाईल. हा, मला दाखवायला किती कमी आलं. ठीक आहे.
चक्कर म्हणजे कशाने होते?
ते डिहायड्रेशन मुळेच होतं. ऊन भरपूर आहे.
अच्छा.
घेऊन ये, माझ्याजवळचे एक दोन गोळ्या देतो.
आलंय चेकअप वगैरे आणि औषधं दिलेत. हे औषधं आणायला गेलेत मेडिकलमध्ये, तोपर्यंत ऐश्वर आणि मी इथं थांबलोय. बघूया आता लवकरात लवकर फरक पडावा ऐश्वरला. ना बसूया इथं थोडा वेळ आपण डॅडी येईपर्यंत.
हो.
आणले औषधं?
होय.
द्या.
वय किती?
मी येऊ काय?
सकाळी जेवायच्या आधी घ्यायची, सकाळी अर्धी, संध्याकाळी अर्धी, जेवणानंतर घ्यायची, सकाळी संध्याकाळी जेवणानंतर एक. एक लिटर ग्लुकोजमध्ये मिक्स करून थोडं थोडं प्या. फ्रीज प्लेन वॉटरमध्ये फक्त, एकदम गरम पण नको, उकळून गार केलेलं साध्या पाण्यात, आपलं डेऱ्यातलं पाणी सुद्धा पिलं तर चालेल, फक्त फ्रीजमधलं पाणी नको.
म्हणजे प्लेन वॉटरमध्ये ना?
चला येऊ का?
हो, या की.
फोन कर बरं त्यांना, ते आलेत का खाली बरोबर?
पुन्हा ओमची मम्मी करते की थांबा.
ते जर म्हणले झाले असले काम हो.
चला झालंय चेकअप, निघालोय घरी आता. औषधं पण घेतलेले आहेत.
घेऊ एक डॉक्टर गोळी.
चल. ऐश्वरला काहीच खाऊ वाटत नाही, तापामुळे त्याच्या तोंडाला चव पण नाही आहे. त्यामुळे इथं मग आता मी आंबोळी बनवायला लागले आणि बीटची आंबोळी बनवते, जरा असं पौष्टिक म्हटलं. डॉक्टर म्हणाले की खूप विकनेस पण आहे ऐश्वरला. मस्त असे छोटे छोटे आंबोळ्या त्याच्यासाठी बीटच्या बनवते. मस्त अशी गरमागरम बीटची आंबोळी बनवले त्याला. छोट्या छोट्या दोन आंबोळ्या बनवलेत, पण तो म्हणतोय की मम्मा मला खाऊ वाटत. आल्यापासून दोन दिवस झालं त्याच्या आवडीचं बनवते, पण त्याला काहीच खाऊ वाटत नाही. मग बहुतेक ते तापामुळं असं म्हणजे तोंडाला चव नाही आहे का काय माहिती त्याच्या. आता गरम गरम आंबोळी त्याला जेवायला देते. आम्ही पण अजून जेवण केलं नाही, जेवायचं पण म्हटलं अगोदर ऐश्वरला जेवायला देऊन नंतर मग त्याला औषधही द्यावी आणि मग नंतर जेवण करावं. तर पटकन आता त्याला देते जेवायला अगोदर. थोड्या वेळानंतर मी ब्लॉग कंटिन्यू करते. ऊन खूप आहे, झाडांना पाणी रोजचे रोज दिलं पाहिजे. सुकायला लागले झाडं. आणि हे बघा मी ढोबळी मिरचीचं झाड लावलेलं आहे. छोटीशी अशी ढोबळी मिरची आली याला, येत आहे या बाजूला इथं एकदम छोटीशी आली आहे. तर झाडांना पाणी घालते अगोदर. आणि हे टोमॅटोचं झाड लावलेलं आहे, ह्याला सुद्धा छोटी छोटी फुलं आलेत. असं बकेटमध्येच लावलं आहे मी. सगळ्या झाडांना थोडं थोडंसं पाणी दिलं, कारण पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इकडं. जास्त पाणी येत नाही नळाला, एक दिवसाआड पाणी येतं आणि तेवढंच पाणी पुरवावं लागतं, म्हणून थोडं थोडंसंच पाणी घातलं.
ऐश्वरची झोप लागली, चांगली झोपलाय. तोपर्यंत बाकीची कामं घरातले आवरून घेते मी आणि उठल्यानंतर बघूया. आणि एवढं मी तुम्हाला सांगायचं राहिलं, बीटची आंबोळी बनवली होती, अगदी किती मला वाटतं एक दोन तीनच घास त्याने खाल्ले आणि तसंच झोपलाय. म्हटलं मला मामा काहीच खाऊ वाटत नाही. म्हटलं तुला शिरा बनवू का, शिरा आवडतो त्याला, तर नको म्हटला, शिरासुद्धा नको, आणि झोपलाय तसंच. तर बघूया संध्याकाळपर्यंत त्याला बरं वाटेल, कारण लगेच फरक पडतो डॉक्टरांचा. तर आता चांगली एक अगोदर झोप होऊन देते त्याची, उठल्यानंतर मग विचारते की त्याच्या आवडीचं काय बनवू द्या का म्हणून. शक्यतो डॉक्टर म्हटलेत की फळच द्या त्याला, मग बघूया एखादा ॲपल वगैरे काय खाल्लं तर. तर चला थोडंसं काम राहिलेलं आहे तेवढं पण पटकन आवरून घेते. आणि कवटाची चटणी बनवायची आज, कवट आणलं होतं येताना, मस्त अशी चटणी बनवायची आहे, पण ते तुमच्याबरोबर नाही शेअर करू शकणार. माझा ट्रायपॉड झालेला आहे खराब आणि कॅमेरा पकडायचं म्हटलं तर ऐश्वरची तब्येत नाही बरी, त्यामुळे तो झोपलेला आहे. तर आता कवटाची चटणी बनवलेली हा व्हिडिओ तुम्हाला माझ्या रेसिपी चॅनलवरती पाहायला भेटेल, तर नक्की पहा. किंवा याची चटणी कशी बनवतात याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चटणी कशी बनवतात हे सुद्धा मी पटकन तुम्हाला सांगते, अगदी दोन मिनिटाचंच काम आहे, खूपच सोपे आहे कवटाची चटणी बनवायची. आता हे जे कवट आहे त्याचा आतला गर काढायचा, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं, म्हणजे जास्त झणझणीत जर हवी असेल तुम्हाला तर जरा जास्त लाल तिखट घाला. आणि चवीनुसार मीठ, जिरे टाकायचे, खूप छान अशी टेस्ट येते त्याची. थोडंसं एक अर्धा किंवा एक चमचाभर जिरे घालायचे, म्हणजे छोटा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडासा गोडपणा येण्यासाठी साखर किंवा गूळ घालायचा, गुळाचा खडा, शक्यतो गुळच घाला, गुळामुळे चव छान येते त्याची. आणि झालं, बारीक करायचं, मस्त लागते चटणी, एकदा तरी नक्की करून बघा. आणि मी कशा पद्धतीने चटणी बनवते तर हे तुम्हाला रेसिपी चॅनलवरती सुद्धा पाहायला भेटेल, किंवा आत्ता मी तुम्हाला थोडक्यात जशी सांगितलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवू शकता, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर. पण खरंच खूप टेस्टी लागते चटणी, आमच्या इथं सगळ्यांना आवडते, म्हणून मी आवर्जून एक येताना एक दोन कवटं घेऊन आले, कारण इथं शक्यतो नाही भेटत कवट आमच्या इथं, म्हणजे शेतात वगैरे भेटत असेल कुणाच्या, मला माहिती नाही, पण शक्यतो बाजारात तर नाही कधी मला दिसत. तर चला ऐश्वर उठेपर्यंत बाकीचं आवरून घेते आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. ऐश्वरची तब्येत बरी होईपर्यंत तर काय माझा जास्त करून असं व्हिडिओ शूट करण्याकडे किंवा एडिटिंग करण्याकडे लक्ष नसणार आहे. आणि रेसिपी चॅनलवरती सुद्धा मी बरेच दिवस झालं रेसिपीसुद्धा अपलोड केलेली नाही. आता बघूया कधी वेळ भेटतोय ते, कारण दोन्ही दोन्ही चॅनल मला हँडल करावे लागतात, ब्लॉग चॅनल, रेसिपी चॅनल, त्यानंतर इंस्टाग्रामवरती सुद्धा. तर चला ब्लॉग इथंच थांबवते, लवकरच भेटूया पुढच्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.